नमस्कार, मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझामध्ये आपलं स्वागत आहे. दर्शको, आज रविवार 7 जुलै सकाळी 6 वाजता उजनी धरणाच्या पाण्याची सद्यस्थिती अशी की पाठीमागील 2-3 दिवसांपासून पावसाने उजनी धरण व सोलापूर जिल्ह्यात दिलेल्या विश्रांतीनंतर काल पुन्हा हजेरी लावली. काल दिवसभर उजनी धरण व सोलापूर जिल्ह्यात ठिकठिकाणी तुरळक ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झाला. काल सोलापूर जिल्ह्यामध्ये 0.4 mm एवढ्या पावसाची नोंद झाली असून आजपर्यंत 218.7 mm एवढा पाऊस सोलापूर जिल्ह्यात नोंदवलेला आहे. तर उजनी धरण परिसरात 3 mm एवढ्या पावसाची नोंद झालेली असून 1 जूनपासून 181 mm एवढा पाऊस उजनी धरण परिसरात नोंदवलेला आहे. काल सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा, मोहोळ, करमाळा, माढा, माळशिरस या भागामध्ये तुरळक ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला असून शेतकरी वर्गामध्ये यामुळे आनंदाचं वातावरण आहे. असं असलं तरीही काल पुणे जिल्हा व आसपासच्या धरण परिसरात मात्र चांगला पाऊस झालेला असून काल दिवसभरात पुणे जिल्ह्यात 10.9 mm एवढ्या पावसाची नोंद झालेली असून त्यामुळे उजनी धरणाकडे येणारी आवक ही वाढलेली आहे. आज सकाळी 6 वाजता दौंड येथून उजनी धरणामध्ये येणारी पाण्याची आवक ही 1153 क्युसेकने वाढून आज सकाळी 6 वाजता 4184 क्युसेक एवढी आवक दौंडमधून उजनी धरणात येत होती. या उजनी धरणातील वाढलेल्या आवकेमुळे उजनी धरणातील पाण्याची पातळी ही झपाट्याने वाढत असून आज सकाळी 6 वाजता उजनी धरणाची पाण्याची पातळी ही वजा 38.88% एवढी झालेली होती. हळूहळू उजनी धरणाच्या मृत पाण्यासाठी ही वाढ होत असून कालच्यापेक्षा 0.25 TMC एवढ्या पाण्याची वाढ होऊन आज सकाळी 6 वाजता उजनी धरणातील मृत पाणीसाठा हा 42.83 TMC एवढा झालेला होता. असं असलं तरीही उजनी धरणातील पाणीसाठा हा उपयुक्त पाणीसाठ्यामध्ये येण्यासाठी आणखी 20.83 TMC एवढ्या पाण्याची आवश्यकता असून लवकरच परतलेल्या मान्सूनमुळे आपण उजनी धरणाच्या उपयुक्त पाणीसाठ्याकडे लवकरच वाटचाल करू अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. या परतलेल्या पावसामुळे शेतकरी वर्गात आनंदाचं वातावरण असून येणाऱ्या आषाढी वारीबरोबर पांडुरंग पाऊसही घेऊन येईल अशी शेतकऱ्यांमधून अपेक्षा व्यक्त केलेली आहे. अशाच अचूक व विश्वसनीय उजनी धरणाच्या अपडेटविषयी तुम्ही पाहत राहा Maharashtra Maza News.